Preview.
नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. आज गुढीपाडवा, आज नवीन वर्षाचा शुभारंभ. आज आपण वसमत रोडवरील साई मोटार्स या ठिकाणी आलेलो आहे. साई मोटार्सनं दोन हजार रुपयामध्ये भव्य अशी योजना काढलेली आहे आणि दोन हजार रुपये एका महिन्याला भरायची आणि ही योजना एकतीस महिन्यापर्यंत चालणार असून ज्या बी लकी ड्रॉ माणसाला ही दोन हजार रुपये भरल्यानंतर लकी ड्रॉ निघेल आणि त्या लकी ड्रॉच्या माध्यमातून ती दोन हजार रुपयात एका महिन्याला गाडी मिळणार आहे. नंतर त्या माणसाला पैसे भरण्याची गरज नाही. परंतु ज्या बी ग्राहकाला ही गाडी लागलेली नाही किंवा लकी ड्रॉमध्ये सामील झालेल्या सदस्याला ही गाडी लागली नाही, त्यांनी परत एकतीस महिन्यापर्यंत पैसे भरायचे आणि एकूण एकतीस महिन्याचे बासष्ट हजार रुपये जमा होतात आणि ही अठ्ठ्याहत्तर हजाराची गाडी त्यांना एकतीस महिन्यानंतर मोफत अशी बा बासष्ट हजार रुपयामध्ये देण्यात येते. असा हा एकूण या लकी ड्रॉचा साई मोटर्सचा उपक्रम आहे आणि पूर्ण त्यांच्या कंपनीच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात येत आहे. आपल्यासोबत ॲडव्होकेट छत्रगुण नांदुरे आहेत. आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपण त्यांच्याशी खास बातचीत करण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या माध्यमाशी काय सांगतात आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. सर, आज आम्ही आपण साई मोटर्स या नावाने आपण आज या ठिकाणी लकी ड्रॉ सुरू केलेला आहे, जेणेकरून ग्राहकांना दोन हजार रुपयामध्ये ही गाडी उपलब्ध होईल. नेमकं काय सर, नेमकं कशा माध्यमातून आपण हे सुरू केलेलं आहे?
सर्वप्रथम अ, तुमचे आणि तुमचे जे काही चॅनलचे ल- पाहणारे प्रेक्षक लोकांना मी गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा देतो. मराठी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. तर अ, गुढीपाडवा आणि शिवजयंती याचं एक औचित्य साधून आम्ही आम्ही लोकांनी काय झालं, कंपनी प्रमोटेड कंपनीनं आम्हाला प्रमोशनल ॲक्टिव्हिटी म्हणून लकी ड्रॉ घेण्याची परमिशन दिली होती. त्यामुळं अ, आम्ही हा लकी ड्रॉ लकी ड्रॉ या ठिकाणी सुरू केलेला आहे. सुरू करण्यामागचा उद्देश म्हणजे असे वेगवेगळे उद्देश आहेत आमच्या याच्यामध्ये, व एकच उद्देश नाही आहे. कारण की काय झालं, तर आम्ही मागच्या जवळपास आठ ते दहा महिन्यापासून या ठिकाणी हे शो शोरूम उघडलेलं आहे. आज लोकांमध्ये प्रचार आणि प्रसार, इलेक्ट्रिक गाड्यांचा जो काही प्रचार प्रसार आहे, तर अजूनही बरेच जण काय म्हणतात बुवा, येतात, पाहतात आणि घेऊ बघू.
सिंगल क्लोज
काही जणांच्या मनामध्ये संभ्रम आहे, बुवा मी इलेक्ट्रिक गाडी घेऊ का नाही घेऊ, मला बाहेरगावी जायचं आहे, असे बरेचसे संभ्रम आणि त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत.
पांढरा हां
तर त्यासाठी आम्ही म्हणजे आमची जी काही टीम आहे, आमचे शाहीर प्रकाश कांबळे सर असतील, प्रकाश जठारे सर असतील, संतोष सोनवणे सर असतील, हे सर्वजण कस्टमरला व्यवस्थितपणे काउन्सिलिंग करतात, त्यांना मार्गदर्शन करतात आणि त्यांना याचे फायदे फायदे जे काय ते समजून सांगतात. आज दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येकाचा खर्च वाढलेला आहे. खर्च म्हणजे कसं आहे बघा, दररोज डेली जवळपास प्रत्येक टू व्हीलर काढली आपण घराच्या बाहेर की दिवसा दिवसाकाठी किमान शंभर रुपयाचं पेट्रोल लागत आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे इलेक्ट्रिक बाईक तुम्ही घेतल्यानंतर पहिला म्हणजे आपल्या खिशाचा जो काही खर्च आहे लागणारा तो वाचत चाललेला आहे. कारण खिशाला जे काही शंभर रुपयाची दररोजची झळ आहे, शंभर रुपयाला एक लिटरसुद्धा पेट्रोल येत नाही. बघायला गेलं तर एक लिटर टाकायचं म्हणजे तुम्हाला एकशे दहा का एकशे बारा रुपये त्याचा आज कॉस्ट आहे. तर ते पहिली गोष्ट तो फायदा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे फक्त बचतच एवढा फायदा नसून व ह्याच्यामध्ये वेग अजूनही वेगळे फायदे आहेत. त्याच्यामध्ये आपण एक सामाजिक ॲक्टिव्हिटीसुद्धा याच्या माध्यमातून करत आहोत, हे प्रत्येकाला समजून घेणं गरजेची गोष्ट आहे. याच्या माध्यमातून आज जे काही प्रदूषण आहे, आज आपलं जे काही टेम्परेचर आपण पाहतो किती व्हायले बाबा, उष्माघातानं लोक बरेच बळी पडायलेत, त्याला कारणीभूत म्हणजे फक्त आणि फक्त प्रदूषण आहे. प्रदूषणामुळे सगळं ग्लोबल वॉर्मिंग असेल हे सगळं वाढत चाललेलं आहे आणि टेम्परेचर वाढत वाढत आज जी काही परिस्थिती आलेली आहे, आज दिव दिवसभर पंख्याशिवाय बसणं शक्य नाही आहे. पंखा किंवा कूलर लावल्याशिवाय आज आपण बसणं शक्य नाही. त्यामुळं आज आपण हे जे फक्त बचत म्हणून किंवा मग आम्ही आम्हीसुद्धा हा व्यवसाय म्हणून याच्याकडे बघणं चुकीचं आहे. बाबा याचे ही गाडी विकणे आणि पैसा कमवणे एवढाच याचा उद्देश नसून मर्यादित, तर आम्ही याच्या मागचा दुसरा उद्देश तुम्ही पण समजून प्रेक्षकांनी सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे की बा ह्याच्या माध्यमातून आपण एक सामाजिक कार्यसुद्धा करत आहोत. आज लोक फक्त बोलतात, भाषणं करतात, बाबा आम्ही असं केलं पाहिजे, प्रदूषण कमी करण्यासाठी झाडे लावले पाहिजे, विविध गोष्टी सांगतात, परंतु सांगतात आणि लगेच विसरून जातात. परंतु ह्याच्या माध्यमातून जे काही आपण प्रत्यक्षामध्ये कृती कार्यक्रम करत आहोत, प्रत्यक्षामध्ये जे काही आपण आज ही गाडी वापरली म्हणजे आज प्रदूषण प्रत्यक्षामध्ये कृतीमध्ये करत आहोत, नुसतं बोलणे सोडू देणे इथपर्यंत मर्यादित नाही. तर हा पण विषय आहे की बाबा हे प्रदूषणासाठी एक प्रदूषण कमी करण्यासाठी एक चांगलं माध्यम आहे आणि आम्हाला आनंद आहे या गोष्टीचा की आम्ही इलेक्ट्रिक बाईकचा व्यवसाय करतो आणि आज आपला कुठंतरी या देशाच्या आणि जा जागतिक लेवलच्या प्रदूषण कमी करण्यामध्ये आमचा थोडाफार हातभार लागत आहे. या यामुळे आम्ही फार आम्हाला आनंद आहे या गोष्टीचा, आम्ही काम करत आहोत. तर प्रेक्षकांनी ठीक आहे सर, प्रेक्षकांना फक्त एवढंच आहे की बाबा याच्यामध्ये आम्ही लकी ड्रॉ योजना जी आहे, तर आमचं काय झालं, आम्ही एक सहा महिने झालं या ठिकाणी सहा आठ महिने झालं हे शोरूम उघडून बसलो, कस लोक येतात, गाडी पाहतात आणि लोकांना आजही समजा तेवढा अवेअरनेस आलेला नाही. इलेक्ट्रिक गाड्या जे काही वापरण्यासंदर्भात जे काही अवेअरनेस पाहिजे व लोकांना आजही संभ्रम आहे की बाबा बरेच लोक म्हणतात असं होतंय तसं होतंय, गाडीमध्येच बंद पडते, परंतु असं काही नाही आहे. इलेक्ट्रिक गाड्यांचा वापर आज दिल्लीमध्ये पहा फार प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला आहे. आज आपण पाहतो इलेक्ट्रिक ट्रेन सुरू झालेली आहे, आज बरेच बसेससुद्धा इलेक्ट्रिक सुरू झालेले आहेत, त्यानंतर कारसुद्धा इलेक्ट्रिकमध्ये आता चांगल्या चांगल्या कंपन्या इलेक्ट्रिकमध्ये सुरू झालेल्या आहेत. त्यामुळं आता इथून येणारा जो काळ आहे आणि येणारे येणाऱ्या काळामध्ये इलेक्ट्रिकचा वापर हा मॅक्झिमम होणार आहे. पेट्रोल आणि डिझेल हे जवळपास कालबाह्य होण्याच्या मार्गावर, कारण की दोन हजार तीसमध्ये जे काही हे आहे त्यांनी बाबा पेट्रोल डिझेल हे आपल्याला फार कमी प्रमाणामध्ये मिळणार आहे. याचाही विचार करून आपण इलेक्ट्रिक गाड्या वापरल्या पाहिजे. आता लकी ड्रॉबद्दल सांगायचं झालं पर्टिक्युलर, तर लकी ड्रॉ यामुळं सुरू केलं की बाबा आज लोक येऊन बघून जाऊ लागले, विचार करू लागले. आज कसं आहे, प्रत्येकाच्या घरोघरी दो माणसागणीच गाडी झालेली आहे, पेट्रोलची गाडी. आज आज ठीक आहे, त्यांना समजायले, कस्ट लोकांना समजायले बाबा ही गाडी घेतल्यानंतर आपली आज ही बचतच चाललेली आहे, बचत होणारच आहे. शंभर रुपये पर डे म्हणलं तर महिन्याला तीन हजार रुपये आणि एक वर्षाचे आर्थिक छत्तीस हजार, दोन वर्षाचे बहात्तर हजार, म्हणजे दोन वर्षाच्या फक्त आणि फक्त पेट्रोलच्या खर्चामध्ये तुम्हाला ही इलेक्ट्रिक गाडी पूर्ण तुमची मागं पडून पेटून जाते संपूर्ण. तर लोकांना आज घेण्या घेतल्यानंतर त्यांना कळायला की बाबा आज आपली बचत व्हायली, परंतु आज मी तिला आज एवढी इन्व्हेस्टमेंट लोकांना आज करायला तेवढं वातावरण हे नाही आणि त्यांना म्हणजे करा गाड्या असल्यामुळे त्यांच्याकडे ऑप्शन आहेत ना, त्यामुळं ते करत नाही. तर मग आम्ही विचार केला बा, याच्यावर रिसर्च केला आमच्या टीमनं, मग काय नेमकं कारण आहेत, मग ते नको बा. मग लोकांना दोन हजार रुपये प्रत्येक महिन्याला भरायला काय वाटत नाहीत. मग त्यामुळं आम्ही छोटीशी एक योजना सुरू केली, म्हणजे त्याच्यामध्ये भव्य लकी ड्रॉ सोडत योजना आहे. म्हणजे जेव्हा ज्याचा नंबर लागला, उदाहरणार्थ एखाद्या कस्टमरचा तिसरा नंबर लागला, चौथा नंबर लागला, तर चौथ्या नंबरवाल्याला समजा आठ हजार रुपये त्यांना भरलेले असणार आहेत, तर त्या कस्टमरला आठ हजार रुपयामध्येच गाडी, तुमचे पैसे भरण्याची आवश्यकता नाही. आज आमच्याकडे पहिल्या नंबरच्या लेडीजचा लागला होता, त्याचा पंच्याहत्तर नंबर होता, त्यांना फक्त दोन हजार रुपयामध्ये गाडी मिळाली. म्हणजे असं आहे की बाबा लोकांना या पद्धतीनं गाडीचे पैसे दिल्यासारखे वाटणार नाहीत आणि हळूहळू काळ निघून जातो आणि गाडी मिळून जाते. एकतीस महिन्याचा आमचा ड्रॉ आहे. एकतीस महिन्यामध्ये आम्ही त्यांचे कस्ट कस्टमरचे बा बासष्ट हजार रुपये आमच्याकडे जमा होतात. बासष्ट हजार रुपयामध्ये त्यांना अठ्ठ्याहत्तर हजार रुपये किमतीची गाडी आम्ही या ठिकाणी देतो. आमच्या शोरूमचा आगळा वेगळा आणि महाराष्ट्रातला पहिला उपक्रम आहे आणि पै.